पॅनल क्रमांक 9 अ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मी उमेदवार आहे. 9 अ डेमो मशीन लावायला त्यांनी माझी पाहिजे होती, त्यांनी 7 अ ची लावली आहे. मुळात निवडणुका अशाच घ्यायच्या असतील तर आजच्या तारखेला आजच्या वेळेला सांगा, तुम्हाला देऊन टाकू आम्ही त्या निवडणुका. पण हा प्रकार करून जे तुम्ही करायचा प्रयत्न करताय त्याने तुमचं जे यश आहे ते किती नितळ आहे ते दिसतंय लोकांना. जय maharashtra. लावतोय आपण बाहेर, त्यातमध्ये ना सफेद जी पट्टी आहे ती सफेद पट्टी 7 अ ची लावली आहे 9 नंबर प्रभागात. त्यात आमच्या उमेदवारांचे लावत नाही आहेत, मी स्वतः त्यात उमेदवार आहे. हां, चुकून झालेली चूक नाही, ही चुकून झालेली चूक नाही.
ही छोटी चूक नाहीये. तुम्ही व्हेज खाणाऱ्याला नॉनव्हेज दिल्यासारखं आहे.
सकाळी हां नाही सर, आत्ता करून घ्या म्हणजे अर्धा दिवस संपतो
तुम्ही ऐकू तर मानू तर घ्या. अरे मानू तर घ्या, म्हणू तर घ्या. माझं मन तुम्ही
सर. ही चुकून झालेली नाही. दुसरा ऑप्शन मग साहेब मी आत्ता माघार घेऊ का? घेऊ का साहेब?
लावून ते
मग साहेब थांबा साहेब, थांबा जरा.
हा सर, बोला ना.
आता अजून 15 मिनिटं थांबलं तर काय होणार नाही
चालू आहे ना? ओके.
लावून
साहेब. माघार घेऊ का? नाही नाही साहेब, घेऊ का माघार?
आतमध्ये पण बरोबर आहे का?
बटणं तरी ठेवलेत का आमचे?
ओके.
हा, बटणं ठेवलेत का?
ऐका त्यांना, हो, त्यांना बघायचं त्यांना व्यवस्थित आहे.
हा, मग हे राहू द्या जरा.
नाही, ते रायटिंगमध्ये बोला मग त्यांच्याशी.
हॅलो.